नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या घरामधील त्या चार महत्त्वाच्या वस्तूंबद्दल सविस्तर mahiti पाहणार आहोत, ज्या पारंपरिक आणि सांस्कृतिक विश्वासानुसार कोणालाही कधीच देऊ नयेत, ज्यामुळे आपल्या घरावर संकट येऊ शकते. असे मानले जाते की या वस्तू आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि शुभता कायम ठेवतात. या वस्तू अनवधानाने किंवा अनावश्यकपणे बाहेर सोडल्यास घरात दुर्भाग्य, अपयश आणि नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असते. या व्हिडिओमध्ये त्या चार वस्तू कोणत्या आहेत ते आपण सविस्तरपणे mahiti पाहणार आहोत. तर भारतीय संस्कृतीत घराला फक्त भौतिक आश्रयाचे ठिकाण म्हणून नव्हे तर सकारात्मक ऊर्जा, सौख्य आणि शांततेचे केंद्र असे मानले जात होते. प्रत्येक घरामध्ये असलेल्या वस्तूंमध्ये विशिष्ट अर्थ दडलेला आहे, इतिहास दडलेला आहे आणि आध्यात्मिक ऊर्जा असते. अनेक पिढ्यांपासून लोकांमध्ये असा विश्वास प्रचलित आहे की काही वस्तू घरातील समृद्धीची आणि सौभाग्याची पुंजी असतात. त्या वस्तूंना योग्य प्रकारे जपणे, त्यांची काळजी घेणे आणि त्यांना अनावश्यकरित्या बाहेर देऊ न जाणे या गोष्टींची गांभीर्याने जोपासना केली जाते. या लेखात आपण त्याच चार गोष्टींबद्दल चर्चा करू. त्यांचा योग्य प्रकारे उपयोग आणि सुरक्षित ठेवण्यामध्येच घराची उन्नती आणि समृद्धी दडलेली मा दडलेली जाते. चला तर मग आपण आता पाहूया की त्या चार वस्तू कोणत्या आहेत. पुढील mahiti पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर यातली पहिली वस्तू आहे ती आपण पाहूया, धार्मिक पूजा सामग्री आणि देवमूर्ती. धार्मिक वस्तूंचे महत्त्व तुम्हाला थोडक्यात mahiti असेलच. भारतीय संस्कृतीत देवपूजा, आरती, अभिषेक व इतर धार्मिक कार्यक्रम हे दैनंदिन जीवनाचे अभिन्न भाग आहेत. देवमूर्ती, मंत्रपूजन, पुस्तक, धूप, नैवेद्य, वेल, फुले व इतर पूजा सामग्री या सर्व वस्तू आपल्या घरात दिव्य आशीर्वाद देतात आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होण्यासाठी आवश्यक मानल्या जातात. या वस्तूतून आपल्याला नित्य नवीन प्रेरणा मिळते आणि त्यांच्यामधून घरातील वातावरण पवित्रतेने भरून जाते. देवपूजेतून मिळणारे आशीर्वाद. परंपरेनुसार जेव्हा देवमूर्ती आणि पूजा सामग्री योग्य प्रकारे जपल्या जातात तेव्हा घरातील दैवी ऊर्जा संतुलित राहते. अनेक विश्वासानुसार देवपूजेसाठी ठेवलेली वस्तू अनपेक्षितरित्या बाहेर गेल्यास किंवा दुसऱ्याला दिल्यास घरातील आशीर्वाद कमी होतो व नकारात्मक परिणाम दिसू लागतात. उदाहरणार्थ, एखादी मातीची देवमूर्ती जी पिढ्यानपिढ्या जपून ठेवली गेली आहे ती अनावश्यकरित्या दुसऱ्यांना देणे म्हणजेच घरातील सात्विक ऊर्जा विरघळणे असा होतो.
ही वस्तू दुसऱ्यांना का देऊ नये ते आपण पाहूया. हे मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आपल्या घरातील देवपूजेसंबंधी वस्तू अनेकदा पूर्वजांकडून वारसा हक्क म्हणून मिळालेल्या असतात. या वस्तूंमध्ये आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद, संस्कार आणि अनुभव समाविष्ट असतात. त्यांना बाहेर देणे म्हणजे त्या सकारात्मक ऊर्जा आणि इतिहासाला बाहेर सोडून देणे. अनेक लोक मानतात की देवपूज देवमूर्ती आणि पूजा सामग्री घरात राहून दैवी संरक्षण प्रदान करतात. तर जर त्या वस्तू बाहेर गेल्या तर घरातील सकारात्मक व नकारात्मक ऊर्जा त्यांचा संतुलन बिघडून शकतो. नियमितपणे पूजा सामग्रीचा आदर राखल्याने घरातील प्रत्येक सदस्याला मानसिक शांती, समाधान आणि आत्मिक बल मिळते.
त्यामुळे
या वस्तूंचा योग्य वापर आणि संरक्षण अनिवार्य मानले जाते. ही वस्तू कोणालाही का देऊ नये याचे उदाहरण मी तुम्हाला येथे सांगत आहे. तर गावातल्या अनेक घरांमध्ये असे म्हणतात की आपल्या घरातील पूजा सामग्री बाहेर गेली तर नशीब ढासळते. अनेक लोकांची त्यांच्या अनुभवांनुसार असेच आकलन केले आहे की जेव्हा घरातील देवमूर्ती, तुळशीची रोपे, धूपदाणी व इतर पूजा सामग्री कायमच्या जागी ठेवली गेली तेव्हाच आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि शांतीचे वातावरण निर्माण होते. उलट या वस्तू दुसऱ्यांना दिल्या तर अकारण हलविल्यास अनेकदा घरातील ताण, संघर्ष आणि दुःखद घटना दिसून आल्या आहेत. दुसरी गोष्ट आपण येथे पाहूया, आर्थिक संपत्ती म्हणजेच पैशाची, सोन्याची आणि इतर धनसंपत्तीची काळजी. आर्थिक वस्तूंचे सांस्कृतिक महत्त्व. घरातील आर्थिक संपत्ती, पैसे, सोन्याचे दागिने, चांदी आणि इतर मौल्यवान वस्तू हे फक्त भौतिक संपत्ती नसून घरातील समृद्धीचे प्रतीक मानले जाते. अनेक घरांमध्ये या वस्तूंचे संरक्षण करणे आणि त्यांची योग्य जपणूक करणे एक परंपराच आहे. असेही मानले जाते की या वस्तू सावकाश राहिल्यास घरात सकारात्मक आर्थिक ऊर्जा आणि धैर्य येते. आर्थिक संपत्ती येण्याबाबतचे लोककथा व विश्वास. परंपरेनुसार जर घरातील मौल्यवान वस्तू अनावश्यकरित्या दुसऱ्यांना दिल्या गेल्या किंवा गहाण्याप्रमाणे वितरित केल्या गेल्या तर घरातील धनाचा प्रभाव थांबू शकतो. असेही म्हटले जाते की घरातील पैशांची शिदोरी सोडू नये. काही लोकांचा असा विश्वास आहे, पैशांच्या स्वरूपातील वस्तू दिल्यास घरातील समृद्धी आणि आर्थिक धैर्य विरघळू शकते. ही वस्तू दुसऱ्यांना अजिबात का देऊ नये? तर घरातील पैसे व मौल्यवान वस्तू हे घराच्या आर्थिक आधाराचे प्रतीक असतात. त्यांचा योग्य प्रकारे जपल्याने भविष्यातील संकटांना सामना करण्याची ताकद आपोआप वाढत जाते. अनेक पिढ्या ह्या विश्वासात राहून काम करीत आल्या आहेत की घरातील धन वस्तू अनावश्यक वाटल्यास त्यावर घरातील नशिबाचा अभाव आणि अपयशाचा साया पडतो. आर्थिक संपत्ती ही नुसती भौतिक वस्तू नसून त्यामध्ये घरातील शुभता, सुरक्षितता आणि समृद्धीचे प्रतीक रुजलेले असतात. त्या वस्तूंचा बाहेर जाणे म्हणजेच घरातील सुख समृद्धीची उलट साखळी फुटण्याची शक्यताच असते. ही वस्तू न देण्यामागचे उदाहरण मी तुम्हाला सांगते, ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊन ही वस्तू कधीच कोणाला देणार नाहीत. एका पारंपरिक मराठी कुटुंबात जे पिढ्यानपिढ्या सोन्याचे दागिने जपून ठेवत होते, असे मानले जायचे की जर हे दागिने बाहेर गेले तर त्या कुटुंबाचा आर्थिक आधार थोडा कमी होईल. अगदी एखाद्या लहान पैशाच्या व्यवहारामध्येही ही विश्वास प्रचलित आहे. कुटुंबातील वडील किंवा आजी आजोबा या वस्तूंची किंमत आणि महत्त्व समजून घेत. त्यांना अगदी सावधगिरीने हाताळले जाते. पैशाच्या बाबतीत हा विश्वास आजही अनेक लोकांमध्ये बसलेला आहे. हे झाले दोन वस्तू, तर यातली तिसरी वस्तू आहे पारंपरिक वारसा वस्तू आणि वंशपरंपरागत स्मृती. पारंपरिक वस्तूंचे महत्त्व. घरातील पारंपरिक वारसा वस्तू म्हणजे आपल्या पूर्वजांकडून मिळालेल्या स्मरणीय वस्तू, कागदपत्रे, जुन्या छायाचित्रे, हस्तलिखित पत्रे आणि इतर सांस्कृतिक समृद्धीची वस्तू. या वस्तूंमध्ये केवळ भौतिक किंमत नसून त्या वस्तूतून आपल्या घरातील इतिहास, संस्कार आणि आध्यात्मिक ऊर्जा प्रतिबिंबित होते. आता आपण या वस्तूंचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संबंध पाहूया. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की पारंपरिक वस्तू बाहेर गेल्या पलीकडे गेल्यास घरातील आणि कुटुंबातील सकारात्मक वारसा, पूर्ण पूर्वजांचा आशीर्वाद आणि सांस्कृतिक जडणघडण विरघळू शकते. या वस्तूंमध्ये आपल्या कुटुंबाची ओळख आणि इतिहास रुजलेला असतो, ज्यामुळे त्यांचा योग्य प्रकारे जपणूक करणे आवश्यक असते. ही वस्तू कोणालाही न देण्यामागचे कारण या वस्तूतून पूर्वजांचे आशीर्वाद आणि शिकवण मिळते. त्यांना बाहेर देणे म्हणजे त्यास आध्यात्मिक आणि सांस्कृतिक बंधनांचा तोड. पारंपरिक वस्तू आपल्या घराची ओळख, संस्कार आणि पारंपरिक मूल्ये प्रतिबिंबित करतात. त्या वस्तूंची हानी किंवा त्यांचा अभाव कुटुंब कुटुंबातील सदस्यांमध्ये असमानता आणि मनोबल कमी करण्यास कारणीभूत ठरू शकतो. या वस्तूंमध्ये केवळ भौतिक मूल्य नसून भावनिक बंध आणि आठवणीचे वजन असते. कधीकधी एखादी जुनी वस्तू जी आपल्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण कथा सांगते, ती दिल्यास भावनिक तोटा होऊ शकतो. ही वस्तू दुसऱ्यांना दिल्यामुळे आपले पूर्वज आपल्यावर नाराज होतात. तर तुम्हाला याची मी उदाहरण सांगत आहे.
काही वर्षापूर्वी एका मराठी कुटुंबाने आपल्या घरातील पारंपरिक स्मरणीय वस्तू अनावश्यकपणे विक्रीस ठेवल्या. त्यानंतर काही काळात कुटुंबाच्या सदस्यांमध्ये असहकार्य, तणाव आणि दुःखद प्रसंग वाढू लागले. अशा अनुभवामुळे आज अनेक कुटुंबे पारंपरिक वस्तूंचे संरक्षण करण्यासाठी अतिरिक्त काळजी घेतात. आपल्या घरातील जुन्या छायाचित्र, अलमारी, हस्तलिखित पत्रे आणि अन्य वारसा वस्तू त्यांचा आदर राखणे कुटुंबाच्या एकात्मतेसाठी अनिवार्य मानले जाते. या व्हिडिओमधील शेवटची वस्तू जी आपण कोणालाही दिली नाही पाहिजे ती आपण पाहूया. पवित्र पाणी आणि प्रसाद. पवित्र पाण्याचे महत्त्व. भारतीय धार्मिक परंपरेनुसार पवित्र पाणी म्हणजे दैवी आशीर्वादाचे प्रतीकच आहे. एखाद्या देवालयात किंवा घराच्या पूजा स्थानाजवळ ठेवलेले पवित्र पाणी घरातील वातावरण पवित्र आणि स्वच्छ ठेवते. या पवित्र पाण्याचा वापर पूजा, अभिषेक व इतर धार्मिक कार्यक्रमात आपण केला करतो. प्रसादाचे सांस्कृतिक मूल्य. प्रसाद म्हणजे देवाची कृपा आणि आशीर्वादाचा दूत असतो. जेव्हा भक्त पूजानंतर प्रसाद ग्रहण करतात तेव्हा त्यांना देवाची उपस्थिती आणि आशीर्वाद प्राप्त होतो असे समजले जाते. घरातील प्रसाद व जे नियमितपणे देवपूजेच्या वेळी तयार केला जातो त्यांचा योग्य प्रकारे सन्मान केल्यास घरात सौख्य, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा सतत कायम टिकून राहते. ते का देऊ नये? तर पवित्र पाणी आणि प्रसाद त्यां त्यांना अनावश्यकरित्या बाहेर दिल्यास घरातील धार्मिक वातावरण आणि संतुलन बिघडू शकते. अशा वस्तू घरात ठेवल्यास ती घरातील पवित्रतेचा आणि दिव्य ऊर्जा स्थिर ठेवण्यास मदत करतात. प्रसाद आणि पवित्र पाण्यात देवाचे आशीर्वाद असतात जे मानले जाते. त्यांना दुसऱ्यांना देणे म्हणजे आशीर्वादाचा काहीसा भाग गमावणे. या वस्तूंमध्ये घरातील सकारात्मक ऊर्जा रुजलेली असते. नियमित वा वापर आणि योग्य देखरेखीने त्या घरातील प्रत्येक सदस्याला आत्मिक बळ आणि शांती प्रदान करतात. प्रसाद आणि पाणी का देऊ नये यामागचे कारण त्यासह उदाहरण पहा. अनेक घरांमध्ये पवित्र पाण्याची विशेष जागा असते. अगदी लहानशा पात्रामध्येही देवपूजेकरिता ठेवलेले पवित्र पाणी. काही लोक असा विश्वास ठेवतात की घरातील पवित्र पाणी दुसऱ्यांना दिल्यास घरातून सौख्य दूर जाते. अनेक कुटुंबांमध्ये जेव्हा प्रसादाची योग्य जपणूक केली जाते तेव्हा घरात आनंद, शांतता आणि सौभाग्य नांदते. या वस्तूंचा आदर न केल्यास किंवा त्यांना बाहेर दिल्यास घरातील सदस्यांमध्ये मानसिक अस्थिरता आणि तणाव निर्माण होण्याची शक्यता दिसून येते. या विश्वासाच्या मूळमंत्राचा अभ्यास आपण करूया. तर सांस्कृतिक वारसा आणि धार्मिक आस्था.
भारतीय संस्कृतीत प्रत्येक वस्तूला एक विशेष अर्थ दिला जातो. धर्म, संस्कार आणि पारंपरिक विश्वास या तिन्ही गोष्टी आपल्या आयुष्याला दिशा देतात. धार्मिक पूजा सामग्री, आर्थिक संपत्ती, पारंपरिक वारसा वस्तू आणि पवित्र पाणी किंवा प्रसाद या वस्तू फक्त भौतिक वस्तू नाहीत, तर त्या आपल्या जीवनशैलीशी, कुटुंबाच्या परंपरेशी आणि मनोवैज्ञानिक अवस्थेशी घट्ट जोडलेल्या असतात. या वस्तूंच्या संबंधीचे अनेक लोककथा, पुराणकथा आणि अनुभव आपल्याला शिकवतात की या वस्तूंमध्ये एका प्रकारची जीवनशक्ती किंवा सकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्या घराला सुरक्षित ठेवते. या विश्वासामुळे अनेक लोक त्यांच्या वस्तूंचा जपणूक, सं संरक्षण आणि योग्य वापर करण्यास अधिक सजग राहतात. वैज्ञानिक वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आधुनिक समज यानुसार आपण पाहूया. जरी आजच्या आधुनिक जगात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्र प्रकाशात अनेक पारंपरिक विश्वासांना प्रश्नार्थक बनले आहे असेल, तरीही आप अनेक लोक आपल्या घरातील वस्तूंना केवळ भौतिक वस्तू म्हणून नव्हे, तर आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा म्हणून पाहतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता या वस्तूंचा थेट परिणाम होणे शक्य नाही, परंतु मानसिक आणि भावनिक दृष्टिकोनातून पाहता या वस्तूंमध्ये गुंतलेली भावना, आठवणी आठवणी आणि परंपरा आपल्या मनाला शांती देतात, ज्यामुळे घरात सकारात्मक वातावरण सतत निर्माण होते. शोध, समज आणि अनुभव यांच्या आधारे असेही म्हणता येईल की जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपले मूल्यवान, पवित्र आणि पारंपरिक वस्तू बाहेर द्याव्या लागतात, तेव्हा त्यांच्या मनात एक प्रकारची भीती आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होते. या भावना दीर्घकाळ टिकल्यास व्यक्तीच्या वर्तमान वर्तमान बदल घडवू शकतात आणि घरातील वातावरणावर त्यांचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अशा प्रकारे या वस्तूंचे संरक्षण केल्यास मानसिक संतुलन राखण्यास आणि आत्मविश्वास वृद्धिंगत करण्यास मदत होते. घर ही केवळ भौतिक वस्तू नसून ती आपल्या आयुष्याची, कुटुंबाची आणि संस्कृतीची मूर्त प्रतिमा आहे. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू, मग ती देवपूजेसंबंधित असो, आर्थिक संपत्ती असो, पारंपरिक वारसा वस्तू असो किंवा पवित्र पाणी व प्रसाद असो, त्या वस्तूंमध्ये एक विशेष ऊर्जा, इतिहास आणि भावनिक मूल्य रुजलेले आहे. या वस्तू योग्य प्रकारे जपल्या गेल्यास घरात सौख्य, समृद्धी आणि देवी आशीर्वाद कायम राहतो असे मानले जाते. आपल्या आयुष्यातील अशा प्रत्येक वस्तूंचा आदर राखला की त्या वस्तूंमध्ये रुजलेली ऊर्जा आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला संकटांपासून वाचवते. या विश्वासांचा आदर ठेवून आपण घरातील सर्व समस्यांमध्ये सामंजस्य, प्रेम आणि आत्मविश्वास वृद्धिंगत करू शकतो. तर या व्हिडिओबद्दल मधली mahiti तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आहे.